नमस्कार मंडळी, तुमच्याकडे इंटरनेट आहे का असे विचारणाऱ्यांची संख्या आज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारण शिक्षण, नोकरी, व्यवसाय, बँकिंग, मनोरंजन या सगळ्या गोष्टी आता इंटरनेटवर अवलंबून झाल्या आहेत. पण देशाच्या ग्रामीण भागात अजूनही लोकांपर्यंत इंटरनेट पोहोचलेलं नाही आणि हीच समस्या ओळखून सरकारने एक महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, PM वाणी योजना. आणि विशेष म्हणजे या योजनेमुळे आता तुमच्याच घरी, अगदी तुमच्या दुकानातही मोफत वायफाय सुरू होऊ शकतो. PM वाणी म्हणजेच प्रधानमंत्री वायफाय ऍक्सेस इंटरनेट इंटरफेस. या योजनेचा उद्देश असा आहे की भारतातल्या इंटरनेटचा झपाट्याने प्रसार करणे. पण विशेष गोष्ट म्हणजे या योजनेद्वारे आता अगदी सामान्य नागरिकही स्वतःचा वायफाय हॉटस्पॉट सुरू करून मोफत किंवा अतिशय कमी दरामध्ये इंटरनेट सेवा पुरवू शकतो. चला तर मग पाहूया की ही योजना नेमकी काय आहे, कशी काम करते आणि याचा फायदा तुम्हाला किंवा तुमच्या व्यवसायाला नेमका कसा होऊ शकतो. PM वाणी योजना म्हणजे नेमकं काय, तर ही योजना एक डिजिटल इंडिया मोहिमेचा भाग आहे आणि या योजनेद्वारे भारतात लाखो पब्लिक वायफाय हॉटस्पॉट उभारण्यात येणार आहेत. हे हॉटस्पॉट नेमके कोण उभारणार, तर कोणतेही सामान्य नागरिक, दुकानदार, संस्था, कॅफे मालक, शिक्षण संस्था, हॉस्पिटल्स किंवा अगदी तुम्ही सुद्धा सुरू करू शकता. आणि यामध्ये कोणताही परवाना किंवा नोंदणी शुल्काची आवश्यकता नाही. सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि ती देखील पूर्णपणे मोफत आहे. आता ही योजना नेमकी कशी काम करते, तर या योजनेमध्ये तीन मुख्य भाग आहेत. सर्वप्रथम पाहूया PDO, public data office, म्हणजेच हे ठिकाण जिथून ग्राहकांपर्यंत इंटरनेट थेट पोहोचेल. उदाहरणार्थ एखादं किराणा दुकान, कॅफे, सायबर कॅफे, ऑफिस किंवा तुमचं घर सुद्धा. त्यानंतर PDOA म्हणजे पब्लिक डेटा ऑफिस aggregator, ही संस्था किंवा कंपनी असतील ज्या अनेक PDO ला जोडतील आणि त्यांचं व्यवस्थापन करतील. त्यानंतर ऍप प्रोव्हायडर किंवा सेंट्रल रजिस्ट्री, हे युजरसाठी मोबाईल ऍप तयार करतील ज्यातून ग्राहक वायफाय शोधू शकतील आणि कनेक्ट होऊ शकतील. आता याचा फायदा नेमका कोणाला होणार? सर्वसामान्य नागरिकांना. जर तुमचं एखादं दुकान असेल किंवा तुम्ही छोटासा व्यवसाय चालवत असाल तर तुम्ही तुमचं दुकान म्हणजेच PDO म्हणून रजिस्टर करून घ्या आणि त्या ठिकाणी वायफाय हॉटस्पॉट सुरू करू शकता आणि यामुळे ग्राहकांना मोफत किंवा सवलतीच्या दरामध्ये इंटरनेट मिळेल आणि तुमचं दुकान किंवा ठिकाण हॉटस्पॉट म्हणून देखील ओळखलं जाईल. त्याचबरोबर हॉटस्पॉटच्या माध्यमातून कमी दरामध्ये किंवा मोफत इंटरनेट वापरता येईल, ते म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना. शाळा, कॉलेज, गाव पातळीवर याचा मोठा फायदा होईल. स्टार्टअप्स आणि रोजगारासाठी या योजनेच्या माध्यमातून नवीन रोजगार संधी निर्माण होतील. अनेक युवक आपला स्वतःचा PDO सुरू करून दरमहा चांगली कमाई करू शकतात. आता याची प्रोसेस नेमकी कशी करायची आहे? जर तुम्हाला तुमच्या घरी, दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये फ्री वायफाय सुरू करायचा असेल तर पुढील प्रक्रिया आहे. सर्वप्रथम तुम्हाला pmwani.government.in या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. त्यानंतर नवीन PDO registration करा.
तुम्ही पब्लिक डेटा ऑफिस म्हणून रजिस्ट्रेशन करत असल्यास आवश्यक माहिती भरा, जसे की नाव, पत्ता, आधार क्रमांक आणि व्यवसायाचा तपशील. त्यानंतर नेटवर्क उपकरणे सेटअप करा. तुम्हाला हॉटस्पॉट सेटअपसाठी राउटर, इंटरनेट कनेक्शन आणि एक सॉफ्टवेअर इंटरफेसची गरज लागेल आणि हे PDOA कडून तुम्हाला मिळवता येईल. त्यानंतर ग्राहक जेव्हा तुमच्या नेटवर्कवरती कनेक्ट होतील तेव्हा त्यांना त्यांच्या मोबाईलवरून OTP किंवा KYC करून लॉग इन करावं लागेल. एकदा का तुमचं रजिस्ट्रेशन आणि सेटअप पूर्ण झालं की तुमचं ठिकाण पब्लिक हॉटस्पॉट म्हणून काम करू लागेल. आता मुख्य प्रश्न हा आहे की इंटरनेट फ्री असेल का? तर हो, काही ठिकाणी सरकारकडून मर्यादित इंटरनेट फ्री दिलं जातं, पण बहुतांश ठिकाणी दर आकारला जाईल आणि तो सुद्धा अतिशय कमी आणि माफक दर. एखादा ग्राहक 5 ते 10 रुपये भरून दिवसभर इंटरनेटचा वापर करू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नेटवर्क सुरक्षित आहे का? तर हो, PM वाणी योजनेअंतर्गत नेटवर्कवरती सुरक्षा ही सर्वात महत्वाची बाब आहे. प्रत्येक युजर्सचं लॉग इन, KYC, OTP या प्रणालीद्वारे होतं आणि त्यामुळे कोणताही गैरवापर टाळता येतो. PM वाणी योजना ही डिजिटल भारताचं एक पाऊल पुढे नेणारी योजना आहे. त्यामुळे इंटरनेट सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार असून त्यामध्ये शिक्षण, व्यवसाय आणि डिजिटल व्यवहार यामध्ये वेग येणार आहे आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागामध्ये याचा परिणाम खूप सकारात्मक होणार आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमचं छोटंसं दुकान, कार्यालय किंवा घर वायफाय हॉटस्पॉटमध्ये रूपांतरित करत असेल तर ही तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. माहिती हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.